नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे माजलगाव. एकोणीसशे अकरा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडोतीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे एकतीस आणि सर्वसाधारण दर सेहेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कारंजा, सहा हजार क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर बेचाळीसशे पन्नास, कमाल दर अठ्ठेचाळीसशे दहा आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती रिसोड, अठराशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर बेचाळीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती तुळजापूर, पाचशे साठ क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर सत्तेचाळीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लोकल सोयाबीन, दोनशे तेहतीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे दहा आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर लोकल सोयाबीन, पाचशे त्रेसष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे सत्तावीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लातूर पिवळं सोयाबीन, सोळा हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे एकावन्न, कमाल दर पाच हजार एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर अठ्ठेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जालना पिवळं सोयाबीन, पाच हजार छप्पन क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर पाच हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चिखली पिवळं सोयाबीन, एकवीसशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला पिवळं सोयाबीन, साडेचार हजार क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एक्केचाळीसशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे पंधरा आणि सर्वसाधारण दर सेहेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगोली लोकल सोयाबीन, नऊशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मानोरा, दोनशे तेरा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर सदोतीसशे साठ, कमाल दर अठ्ठेचाळीसशे अकरा आणि सर्वसाधारण दर चव्वेचाळीसशे बत्तीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोरेगाव, एकशे शहात्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पाचोरा, दीडशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर छत्तीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर, शहाऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर पंचेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर अठ्ठेचाळीसशे छत्तीस आणि सर्वसाधारण दर सत्तेचाळीसशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.